बदलापूर येथील चिमुरडीवर झालेल्या अत्याचार प्रकरणातील एक धक्कादायक माहिती समोर येते. बदलापूर बलात्कार प्रकरणातील संशयित आरोपी अक्षय शिंदे यानं सरकारी पिस्तूल हिसकावून घेत पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्याने या पिस्तूलमधून तीन राऊंड फायर करत एका पोलीस कर्मचाऱ्याला जखमी केलाय आणि त्याच पिस्तूलमधून त्यानं स्वतःवर देखील गोळी झाडून घेतली आहे. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनीही गोळीबार करत अक्षयचा एन्काऊंटर केलाय. पोलिसांच्या ताब्यातून सुटण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या फायरिंगमध्ये अक्षय शिंदेला तीन गोळ्या लागल्यानं त्याचा मृत्यू झालाय, तर एक पोलीस कर्मचारी गंभीर जखमी आहे. मुंब्रा बायपास येथे आज पहाटेच्या सुमारास ही थरारक घटना घडल्याची माहिती समोर येते. बदलापूर बलात्कार प्रकरणातील संशयित आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काऊंटर केलाय, तर एक पोलीस देखील यामध्ये गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते. या पोलीस कर्मचाऱ्यावर ठाण्यामधील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.